नमस्कार, मी विशाल पाटील My Manchच्या यूट्यूब चॅनलमध्ये आज घेऊन आलोय आरोग्यविषयक सल्ला या भागात. तर आज आपल्या My Manchच्या यूट्यूब चॅनलचे प्रमुख पाहुणे आहेत आदरणीय तुषार देवरे सर. तर तुषार देवरे सर हे डेंटिस्ट आहेत. आता डेंटिस्ट म्हणजे काय आणि त्यांचं काय काम असतं हे सर्व जाणून घेऊया आपण प्रत्यक्ष देवरे सरांकडनं. देवरे सर नमस्कार, My Manchच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार विशाल दादा.
तर सर, आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की डेंटिस्ट आणि दातांचा doctor जे काही असतं, आता भरपूर प्रमाणात आपण बघत आहोत की वेगवेगळ्या फॅसिलिटीचे डॉक्टर्स आलेले आहेत.
अगदी.
पूर्वी आपल्याला माहिती होतं एम बी बी एसपर्यंत होतं, आता त्याच्यात प्रकार आलेले आहेत, सुपर स्पेशालिटी आलेले आहेत. तसंच एक डेंटिस्ट म्हणून हा सुद्धा समाजाचा एक मुख्य doctor म्हणून आपण सध्याच्या घडीला ओळखला जातोय. तर आमच्या प्रेक्षकांना सांगा की डेंटिस्ट म्हणजे काय असतं?
डेंटिस्ट बेसिकली म्हणजे फक्त दाताचा doctor नव्हे, तर बाकीच्या गोष्टी खूप साऱ्या आहेत ज्या डेंटिस्ट्रीच्या अंडर येतात. आता जसं की तुम्ही म्हटले की आधी एम बी बी एस होते, बी एच एम एस होते आणि गावातले जे उपचार करणारे लोक होते, आधी दात दुखल्यावर लोक त्यांच्याकडेच जात होते. पण सध्या मध्यंतरीच्या काळात माहितीचा एवढा पूरक साठा लोकांकडे आहे की त्यांनाही माहिती आहे की दात दुखल्यावर डेंटिस्टकडे जावं लागतं.
बरोबर.
बेसिकली दाताचे जे प्रॉब्लेम येतात त्यांच्यासाठी डेंटिस्टकडे जाणं खूप गरजेचं आहे आणि डेंटिस्ट्रीची व्याख्या याहून वेगळी आणि खूप मोठी आहे.
तर ती व्याख्या आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल की डेंटिस्ट हा दातापुरता मर्यादित नसून डेंटिस्ट काय काय करू शकतो?
नक्कीच खूप सुंदर प्रश्न विचारला आहे विशाल दादा तुम्ही. तर मी तुम्हाला सांगतो की डेंटिस्ट्री ही फक्त दातांपुरती मर्यादित नव्हे, तर त्याहून वेगळं स्वरूप डेंटिस्ट्रीचं खूप मोठं आहे. जसं की लोकांचा गैरसमज काय असतो, दात दुखला तरच दाताच्या डॉक्टरकडे जायचं, फक्त हा एक विषय झाला आहे. तर तो तसा नसून खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत ना ते डेंटिस्ट्रीच्या अंडर येतात, दातांचे doctor करतात.
उदाहरणार्थ?
जसं की तुम्हाला झालं तर आता खूप सारे ॲक्सिडेंट होतात, <clears throat> facial traumas होतो, त्याच्या चेहरा चेहऱ्याला खूप सारा मार लागलेला असतो किंवा चेहऱ्याचं खूप नुकसान झालेलं असतं.
हो,
तर ते जेवढं असतं ते तेही डेंटिस्ट्रीच्या अंडर येतात, तेही डेंटिस्ट लोक करू शकतात. जे स्पेशलिस्ट असतात ते त्याचा उपचार पद्धती करून व्यवस्थित पेशंटला जेवू घालणं हा आमचा प्राथमिक एक सल्ला असतो आणि आणि आम्ही ते प्राथमिक पद्धतीने कम्प्लीटही करतो.
एक सल्ला असतो.
त्याच्यानंतर दुसरा पर्याय झाला, नुसतं एवढ्यावरच थांबून नाही, तर आपला जो आपण चेहरा असतो, आता सगळ्यांना सुंदर दिसण्याची खूप एक मध्यंतरी आवड असते आणि आता ते क्रेज खूपच जास्त वाढलेलं आहे.
हम्म. बरोबर.
तर तेही जर आपण म्हटलं तर फेशियल ॲस्थेटिक्स, सौंदर्य प्रसाधन किंवा खूप सुंदर दिसणं हे सुद्धा डेंटिस्ट लोक करतात आणि हेही डेंटिस्ट्रीच्या अंडर येतं.
ओके. बरोबर.
तसंच अजून अजून आपण त्याच्या पुढे जर जाऊन बघितलं तर ते खूप महत्त्वाचं आहे. आणि ती गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणायला गेलं तर आपण जे आता केस गळण्याचं जे प्रमाण आहे ते खूप जास्त आहे.
हेअर फॉलिंग खूप चालूच आहे.
हो, एक अगदी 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 केश प्रत्यारोपण प्रक्रिया सुद्धा डेंटिस्ट सुपर स्पेशालिटी लोक करू शकतात,
हां. अरे बापरे.
पण ही सगळी माहिती लोकांना अद्यापही पोचलेली नाहीये. तर या माध्यमातून तर मी एवढंच म्हणेल की लोकांपर्यंत हेही पोचणं खूप गरजेचं असतं. जसं की आता अजून एक नवीन निघालं आहे की तोंडाला लोकांना खूप सारा गुटख्यांमुळे चट्टे पडतात, खूप सारे त्यांचे दात खराब होतात, खूप साऱ्या त्यांना गाठी होतात, तर त्याही एक डेंटिस्ट सॉल्व करू शकतो आणि तेही डिपार्टमेंट एक डेंटिस्टच्या अंडर येतं.
हां हां. बरोबर. बरोबर.
तर मोस्ट ऑफ the underrated करून ठेवलं आहे डेंटिस्टला, तर तेवढं अंडररेटेड नाही आहे डेंटिस्ट, त्याहून जास्त काही करू शकतो.
नाही. बरोबर.
फक्त प्रत्येकजण आयुष्यात काहीतरी करू शकतो, फक्त एक त्याला चान्स हवा असतो.
चान्स हवा असतो.
तो चान्स जर सगळ्यांना भेटला तर मला वाटतं की ते, आणि डेंटिस्ट लोक ह्या सगळ्या ज्या उपचार पद्धती आहेत त्या बाकी डॉक्टरांपेक्षा उत्तम पद्धतीने करू शकतात.
अरे मग मध्यंतरी तुम्ही आपला तो विषय होता त्या विषयात तुम्ही एक शब्द वापरला की फेशियल ट्रॉमा म्हणतात आपण, जे ऍक्सिडेंट मोडतोड, ते म्हणजे जे आपल्या चेहऱ्याला जबड्याला लागलेलं आहे याचं काम सुद्धा डेंटिस्ट करतो.
अगदी जसं की एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला, खालचा जबडा आहे तो दोन तुकड्यात झाला असेल किंवा वरच्या जबड्याचं पूर्ण डिफॉर्मिटी झाली असेल, मध्ये गेला असेल, डोळ्याच्या खाली लागलं असेल, इथले हाड फुटले असतील, पुढचे हाड फुटले फुटले असतील किंवा आपला जॉच खराब झाला असेल, तर ते सुद्धा डेंटिस्ट लोक बरे करतात आणि ते डिपार्टमेंट पूर्ण पद्धतीने डेंटिस्ट लोकांच्या अंडरच येतं.
हम्म. अरे हा. हा हा हा.
तर एक जे सुपर स्पेशालिटी लोक असतात, ओरल अँड मॅक्झिलोफेशियल सर्जन्स, तेही ती गोष्ट करू शकतात. फेशियल ट्रॉमा हा डेंटिस्ट क्लिअर करू शकतो, हे लोकांना कळणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
अगदी
आणि हे जे सध्याचं आपण बघतोय की तरुण वयात भरपूर लोकांना एक व्यसनाचं प्रमाण लागलेलं आहे, अगदी तुम्ही बोलले गुटखा वगैरे हा प्रमाण खूप जातो, त्याच्याने जे माउथचे जे आहेत आजूबाजूचे ते ते खराब झालेले, तर याच्यावरची जी उपचार पद्धती आहे ही उपचार पद्धती कशी असते?
अगदी जसं तुम्ही प्रश्न विचारला दादा आपल्याला की तरुण मुलं हे खूप व्यसनाधीन होताना दिसत आहेत सध्या, याचं सगळ्यात प्रमुख कारण जे आहे ते तर आपण मी सोशल मीडियाला ठरवतो किंवा सहज उपलब्ध होणाऱ्या गोष्टी, तर ह्या खूप मोठ्या प्रमाणात चालतात, म्हणून मुलं व्यसनाधीन होतात.
बरोबर.
तर काय होतं, त्यांच्यात तोंड उघडत नाही, तोंडाची दुर्गंधी येणं किंवा लाल पिवळसर दात दिसणं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचे तोंडच उघडत नाही पोरांचे.
एक दोन एम सेंटीमीटरच्या वरती त्यांचे तोंड उघडत नाही, जे की चार साडेचार सेंटीमीटर उघडायला पाहिजेत.
समस्या येतात, मग लग्न होत नाही, सामाजिक मोठी मोठी शोकांतिका आहे ती या या गोष्टींमुळे की ह्या पद्धतीने जर असा तरुण कुठेतरी जात असेल, म्हणजे हा विषयांतर नाही तर एक आपल्या संभाषणामधून हा एक विषयच निघाला.
समज लग्न होत नाही खूप सा अगदी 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 विशाल तुम्ही बरोबर म्हणतायत.
तर माय मंचच्याकडून खास करून जे आमचे तरुण प्रेक्षक जर बघत असतील तर तुम्हाला सगळ्यांना एक नम्र विनंती की बाबांनो, आपल्या दाताची काळजी घ्या. भगवंताने दिलेला हा प्रत्येक अवयव हा जसाचा तसाच ठेवा, नाहीतर तो दात खराब झाला आणि जर मेटल जे आपलं डेंटल कॅव्हिटी जर खराब झाली तर ती खराब झालेली डेंटल कॅव्हिटी जर तुम्ही वाटत असेल की आपण पुन्हा बसून घेऊ तर ती काय परिणाम होतो हेही doctor सांगतील.
जसं की यांनी सांगितलं की ओरल कॅव्हिटी या गोष्टीने खराब होते. आपण एवढं चावल्यानंतर आपल्या दातांना एक्सेसिव्ह काम करावं लागतं, फोर्स करावं लागतं. त्याच्यानंतर बरेचसे दात अंकुचन पावतात, तुटतात, फ्रॅक्चर होऊन जातात. तर त्याच्यामुळे तर एक आपली मोठी हानी होते. कारण दात हा एक असा अवयव आहे की जो पुन्हा रिजनरेट होत नाही. आयुष्यातून तो एकदा गेला तर गेला, तो पुन्हा कमबॅक करत नाही. तर त्या गोष्टीचंही भान आपल्याला असणं खूप गरजेचं आहे. आणि जसं ते बोलले की गुटखामुळे तोंड न उघडणं ह्या त्या गोष्टी होतात, घडतात, तर त्यांचाही इलाज होऊ शकतो. ज्यांचे तोंड उघडत नाही त्यांचाही पूर्णपणे इलाज करून पूर्णपणे तोंड उघडू शकतात, त्याचा इलाज संभव आहे.
संभव.
असं नाही की त्याचा इलाज नाहीये, पण वेळेत जर आपण इलाज घेतला तर तो इलाज खूप इफेक्टिव्ह पडतो.
बरोबर, योग्य वेळी त्याचा योग्य योग्य त्याचा इलाज झाला पाहिजे, नाहीतर असं नाही की पूर्णच तोंड लॉक होऊन गेलं किंवा सगळीच कॅव्हिटी पडून गेली आणि मग इलाज करायचा, असं तर नाही होणार.
हेच त्याच्यातून माझं योग्य वेळी हो झाला पाहिजे. हो, एक हां, तसं जर झालं तर कसं असतं, जोपर्यंत थोडंसं तोंड उघडतंय आपलं तोपर्यंत आपण एक कन्झर्वेटिव्ह इलाज घेऊ शकतो.
एक बरोबर. हां हां
गोळ्या औषधांनी आपण त्याला बरं करू शकतो किंवा त्याला इंजेक्शन देऊन आपण बरं करू शकतो. पण त्याहून पलीकडे जर एक सेंटीमीटरपेक्षाही कमी तोंड उघडतं आपलं, अर्धा सेंटीमीटर, तर त्याला ऑपरेशन शिवाय दुसरा पर्याय उरत नाही. तर तिथपर्यंत पोचण्याच्या आधी जर आपण त्याला काहीतरी आळा घातला तर शंभर टक्के हे सगळं बरं होईल, याची मी तुम्हाला पूर्ण गॅरंटी देतो. आणि हे आजार बरे होतात.
हां हां doctor साहेब, एक आपण सामाजिक प्रश्नांवरच सध्या तर चालू आहेत भरपूर, आपण बघतोय आजूबाजू, आपण जेव्हा समाजात जातो तेव्हा एक एक निरीक्षणात येत आहे की लहान मुलांच्या दातांमुळे कमी वयाच्या मुलांमध्ये ह्या देखील समस्या उद्भवताना दिसत आहेत, तर ती यांचे कारण मीमांसा काय असू शकतात?
अगदी खूप सुंदर प्रश्न आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमचा दर महिन्याला एक कुठल्या तरी आम्ही शाळा सिलेक्ट करतो आणि कॅम्प घेतो. तर माझं जेवढं आता कॅम्प घेण्यात आलेलं आहे तर मी आठशे आठशे मुलं चेक केल्यानंतर पाच ते सात मुलं असे मी काढू शकतो की त्यांना काही त्रास नाहीये.
हो माय गॉड.
आठशे मुलांपैकी पाच ते सहा मुलं फक्त. बाकीचे उर्वरित जेवढे विद्यार्थी असतात, जेवढे मुलं असतात, त्यांना खूप सक्तीचा त्रास हा दातांचा झालेला आहे. म्हणजे इव्हन आई वडील त्यांच्याकडे लक्ष देतात का नाही देत मला माहिती नाही, त्यांच्या ओरल कॅव्हिटीमध्ये पस हा खूप झालेला असतो.
बरोबर.
आणि पालकांच्या टीचरांकडे कंप्लेंट असतात की हा जेवत नाही घरी, हा खात नाही घरी. तर माझा एक पालकांना खूप योग्य सल्ला आहे की तुम्ही त्याला बसून विचारा, तू का खात नाहीस म्हणून, की तुला कुठे दुखतं का, तुला कुठे त्रास होतो का. त्याचे दात बघा, त्याचे दात इतके किडलेले असतात की त्याला इतका त्रास होतो तो चावूच शकत नाही, तो खाणार कसा.
बरोबर. आणि हे याचे कारण काय? किडण्याचे कारण म्हणजे खाण्यापिण्यातून कसं, कुठल्या गोष्टींमुळे होतं ते?
हो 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 खाण्यापिण्याच्या सवयी आपण बदलल्या पाहिजे आणि पालकांनी एक विशेष लक्ष त्याच्याकडे दिलं गेलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण मुलांना काय खाऊ घालतो. मुलं तर स्वतः जाऊन काहीच खात नाही, अगदी त्यांना चिप्स जरी पाहिजे असतील तर ते आई वडिलांकडनं मागून घेतात.
अगदी बरोबर. हे तर फॅशनच झाली. पोरगं रडलं का चॉकलेट घे, कॅडबरी घे, कुरकुरे घे.
अगदी अगदी.
दोन वर्षाचं पोरगं बोट दाखवतं टपरीकडे, मला चिप्स पाहिजे.
मी मी ह्या गोष्टींच्या विरोधात नाही की त्यांनी चॉकलेट्स आणि चिप्स खाऊ नये.
हां हां.
त्यांनी जे खावं तर तसं त्यांनी काळजी पण घ्यावी दातांची.
क्लीन करावं, बरोबर.
अगदी जसं रात्री काय होतं की बऱ्याचदा पोरं चिप्स खातात, खाऊन आणि ते लगेच झोपतात.
हम्म, हम्म.
तर हे सटरपटर खाण्याच्या ह्याच्यात काय होऊन जातं की तो इतका स्टिकी असतो, तो दाताला जसं तसा चिटकलेला असतो आणि रात्रभर आपल्या तोंडात बॅक्टेरिया असतात, तर आपण ऑलरेडी त्याला खाद्यपदार्थ दातावरच देऊन देतोय, त्याच्यामुळे दात किडण्याचं प्रमाण खूप जास्त असतं.
हम्म, हम्म. खाद्य देतो.
आणि मी अजून एक गोष्ट ॲड करतो याच्यात, जे न्यूबॉर्न बेबीज असतात, मुख्यतः ज्या आई आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की स्तनपान केल्यानंतर आपल्या ज्या आजी होत्या, आपल्या ज्या जुन्या म्हाताऱ्या होत्या, त्या काय करायच्या की बाळाच्या तोंडातून एक ओला बोट काढून घेत होते.
हम्म, हम्म. हां.
त्याचा सगळ्यात मोठा फायदा असता की दूध पिताना बऱ्याचदा बाळ हे झोपतं आणि झोपल्यानंतर असं होतं की जो दुधाचा बराचसा अंश असतो तो तोंडातच राहून जातो आणि त्याच्यामुळे नर्सिंग बॉटल केरीज आम्ही आमच्या भाषेत म्हणतो की ते होतात.
हम्म, हम्म. तोंडातच राहून जात. हम्म, हम्म.
तर ते होऊ नये म्हणून आईने काय घेतलं पाहिजे, जसं दूध पिऊन झोपला, एक ओलं फडकं किंवा करा किंवा बोट करा, तो त्याच्या तोंडातून काढा आणि त्याला झोपी जाऊ द्या, जेणेकरून जे भविष्यात कीड उद्भवणार आहे ती त्याला उद्भवणार नाही, ती त्याला त्रास होणार नाही आणि जेणेकरून बाळ हे खूप हेल्दी असतं त्याच्यामुळे.
झोपी जाऊ दे.
तर ह्याही गोष्टींकडे त्यांनी लक्ष विशेष दिलं पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर.
दातांची काळजी आता प्रत्येक वयोगटातल्या माणसाने वेगवेगळी पद्धतीने घ्यायची असते. ठीक आहे.
बरोबर.
भारतात तर दातांची काळजी म्हणजे लोकांनी एकदम जोकच करून टाकलाय, असं सिरियसनेस नाही आहे लोकांना, पण ती देवाची देणगी आहे, त्याचा एक शरीराचा पार्ट आहे, ते लोकांनी विचार केला पाहिजे आणि लोकांनी काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं.
हा, हा. बरोबर.
तर बेसिकली जसं तुम्ही विचारलं मला, तर प्रत्येक एक वयोगट असतो, त्या वयोगटातल्या लोकांनी स्पेशली कशी काळजी घ्यावी याच्यावर मी नक्कीच हो हो
त्यानुसारच सांगा मग तुम्ही आम्हाला. एक ते पाच वर्षाच्या वयोगट, पाच ते सात, नंतर दहा वर्ष, तर अगदी पन्नास साठ वर्ष जोपर्यंत आयुष्य, आता शंभर वर्ष तर सांगू शकत नाही कोणीच.
आता आता मी सुरुवातीपासून जसं सुरू करतो की जसं मी आधी पण बोललो की जे लहान बाळ असेल स्तनपान करणारं, त्याची दातांची काळजी तर बेसिकली त्याच्या आईवडिलांनाच घ्यायची आहे पूर्ण पद्धतीने शंभर टक्के.
अ, हा, बरोबर. बरोबर. शाळेत जाणाऱ्या पोरांचं कसं?
अगदी.
आणि जे त्याच्यानंतर शाळेत जाणारे पोरं आहेत, बरेचसे दात हे वयानुसार वेगवेगळ्या स्टेजमध्ये पडत असतात.
हां हां
ठीक आहे, त्याला डेंटिशन मिक्स असतं, एक प्रायमरी असतं, त्याच्यानंतर परमनंट येतं. तर मिक्स डेंटिशन जेव्हा असतं तेव्हा दातांची काळजी घेणं खूप गरजेचं असतं, कारण दातात बरेचसे परमनंट दात असतात, काही दुधाचे दात असतात, तर त्यांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. बेसिकली काय असतं की बाहेरच्या देशांमध्ये फ्लॉस नावाची गोष्ट असते, आपल्याकडे पण आहे, पण फ्रिक्वेंट यूज होणारी नाही आहे. फ्लॉस म्हणजे बेसिकली एक धागा असतो, तो दातांच्या मध्ये अडकलेली घाण आपण त्याच्याने क्लिअर करू शकतो. तर ते आपण यूज केले पाहिजे अडल्ट्समध्ये. त्याच्यानंतर मी आधी अडल्टचं सांगून देतो, अडल्ट्समध्ये ते यूज केले पाहिजे. त्याच्यानंतर जे ब्रशेस असतात ते हार्ड यूज करणं खूप चुकीचं आहे. आपण जे हार्ड ब्रशेस यूज करतो ते नाही केले पाहिजे. आपण सॉफ्ट ब्रिसलचे ब्रशेस यूज केले पाहिजे.
बर
टूथपेस्ट आपल्याला कुठला हवा त्याच्याबरोबर जो आपल्याला सूट होईल तो हवा, आपण तो टूथपेस्ट यूज केला पाहिजे.
हम्म, बरोबर.
आणि ब्रशेसच्या ह्या खूप साऱ्या टेक्निक्स असतात, जसं की अडल्ट्समध्ये आपण खालीवरती ब्रश केला पाहिजे, ना की आडवा.
आपण असं करतो, असं घास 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 जेवढा जोरात घासतात.
नाही, ते खूप चुकीची पद्धत आहे. नाही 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 आपण अगेन्स्ट फोर्स लावतो त्याच्यावर, जे की चुकीचं आहे, ते निसर्गाच्या विरोधातच आहे.
हां हां बरोबर
दाताचा शेप जर असेल तर तुम्ही खालीवरती करा, जेणेकरून दोन दातातल्या याच्यातली घाण पण निघेल.
बरोबर बरोबर.
ठीक आहे. त्याच्यानंतर झोपच्या आधी ब्रश करणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही काही खाल्लं तर गुळण्या करणं, चूळ भरणं खूप गरजेचं आहे, जे की तुम्ही केलंच पाहिजे.
करणं
काही खाल्ल्यानंतर तुम्ही अर्धा ते एक ग्लास पाणी घेऊन चूळ भरलीच पाहिजे.
जे पूर्वीचे लोक करायचे, आता त्या गोष्टीला हे ओल्ड फॅशन म्हणतात.
अगदी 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 अगदी
मॉडर्नायझेशनमध्ये की काय गुळण्या करतो काय असं जेवताना बॅड हॅबिट म्हणतात. म्हणजे ती बॅड हॅबिट नसून ती एक चांगली गुड हॅबिट आहे.
ती गुड हॅबिट आहे. ते कसं आहे, शिकण्यानुसार माणसाचे विचार बदलत चालतात आणि ते मॉडर्नायझेशनकडे जाऊन चुकीच्या पद्धतीने त्याचा अर्थ घेतात, तर तसं नको व्हायला.
विचार बदलाचा, म्हणूनच मॉडर्न माणूस जास्त आजार घेऊन येतो.
अगदी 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 अगदी. आणि आता दुसरा प्रश्न राहिला, जे लहान मुलं आहेत, लहान मुलांना विशेष आईवडिलांनी लक्ष दिलं पाहिजे.
हा बरोबर
आईवडिलांनी लक्ष दिल्यानंतर म्हणजे त्यांना तो स रात्री ब्रश करतो का, तो सकाळी ब्रश करतोय का, तो किती वेळ ब्रश करतोय, तो कुठल्या पद्धतीने ब्रश करतोय किंवा तो काय यूज करतोय, त्याचे दात किडलेले तर नाही ना, हे सगळ्या गोष्टींची काळजी घेणं एक आईवडिलांना गरजेचं आहे.
बरोबर बरोबर कर्तव्यच आहे.
ओव्हरऑल दाताची साफसफाई ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी खूप सारे यूट्यूबला पण व्हिडिओ असतात ब्रशिंग टेक्निकचे, तर तेही बघून आपण ब्रश केला तरी एकदम परफेक्ट पद्धतीने आपल्याला दातांची साफसफाई आणि काळजी ठेवता येईल.
अगदी बरोबर. समजेल. त्याच्या पुढचा वयोगट ॲडल्ट. ॲडल्ट कसं आहे, लहान पोरं ऐकून घेतात, ॲडल्टवाले तर ऐकतच नाही.
अडल्टचं मी अडल्ट
ते मन मोकळं आहे, काही खाओ पिओ काही होत नाही आम्हाला, असं त्यांनाही सांगून द्या.
हा नाही, अडल्टचंही मी ऑलरेडी मेन्शन केलं की फ्लॉस केला पाहिजे, ब्रश केला पाहिजे. पण जसं त्यांनी अजून एक प्रश्न विचारला की जसं एक्सेप्शन आपण म्हणू की मोठे एक्सेप्शन नाही आहेत की लहान पोरांनी जर काही खाल्लं तर त्यांनाच ब्रश करायचा किंवा त्यांनी ब्रश करायचं चिप्स खाल्ल्यानंतर.
बरोबर. हा बरोबर
मी त्यांनाही सांगतो की त्यांनी काही खाल्ल्यानंतर, चिप्स खाल्ल्यानंतर त्यांनीही ब्रश करा, कारण लहान मुलांचे दात एकदा जर पडले तर ते वापस येतील, एक्झॅक्टली.
बरोबर. रिजनरेट होतील ते.
तुमचे एकदा पडले तर वापस येणार नाही. तर त्याची काळजी तुम्हाला जास्त घेणं गरजेचं आहे माझ्या हिशोबाने.
आणि धन्यवाद सर, खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा करताना की नक्कीच डेंटिस्ट ते वारकरी संप्रदायाचा एक अभंग आहे की पाण्यातला मासा झेप घे कैसा जावे त्याच्या वंशी तेव्हा कळे. वरवरच्या टप्प्यात वाटत होतं की डेंटिस्ट म्हणजे एक नॉन टेक्निकल बाब असेल की एक doctor, एक सर्वसामान्य माणसाची एक शंका असतात. पण आज प्रत्यक्ष आमचे जवळचे मित्र तुषार देवरे सर यांना भेटून जी संकल्पना त्यांनी विस्तृतप्रमाणे सांगितलं, तर हा समाजातील डेंटिस्ट हा उपेक्षित घटक नसून त्याचं खूप महत्त्व आहे, अन्यसाधारण महत्त्व आहे की आपण आपलं जे शरीर आहे, शरीर माध्यम हे चांगलं असेल तरच आपण स्वतःला प्रेझेंट करू शकतो आणि शरीर माध्यमामध्येच आपला चेहरा आणि आपले दात हे खूप महत्त्वाची भूमिका बा बजावत असतात. तर नक्कीच पुढच्या भागात आम्ही doctor तुषार देवरे सरांसोबत इन डिटेल व्हिडिओ घेणार आहोत आणि स्पेशली एक एक अवयवांवर, दातांवर, फेशियल ट्रॉमा, नेझल ट्रॉमा, कॅव्हिटीचा ह्या सगळे व्हिडिओ आम्ही पुढच्या भागात एक एक करून एपिसोडमध्ये येत आहोत. त्यासाठी आमच्या या व्हिडिओला प्रतिसाद द्या. आमच्या My Manchच्या यूट्यूब चॅनलला पाहिल्याबद्दल आणि सर तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.